चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha गुरु या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती. केटी या शब्दाचा अर्थ होतो नॉलेज ट्युटोरियल. नॉलेज ट्युटोरियल म्हणजे ज्ञानसत्र. येणाऱ्या काळामध्ये आपल्या युट्यूबचं नाव ज्ञानसत्र या नावाने सुद्धा होऊ शकते, म्हणून मी तुम्हाला केटीचा अर्थ सांगून दिला. चला, असू द्या. तर आपण चालू घडामोडीमध्ये आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्र भूषण पुरस्कारांबद्दल माहिती. तर हा सांगण्याचा मूळ उद्देश हा आहे का महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार आपण ज्या अभिनेत्याला लहानपणापासून पाहिलं त्या अभिनेत्याला हा मिळालेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे. चला तर त्या अभिनेत्याबद्दल आपण माहिती काढू. चला मुद्द्यावर येऊ. महाराष्ट्र भूषण, स्वागत आहे तुमचं. महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च नागरी पुरस्कार मानला जातो हा. महाराष्ट्र राज्यातील सर्वोच्च नागरी पुरस्कार मानला जातो हा महाराष्ट्र भूषण. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनामार्फत 1996 पासून दिला जातो. 1996 ला दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि किती 25 लाख रुपये रोख रक्कम. लक्षामध्ये ठेवायचं, किती 25 लाख रुपये रोख रक्कम असते. समाजसेवा, विज्ञान, लोकप्रशासन, पत्रकारिता, क्रीडा, कला, उद्योग आणि आरोग्य सेवेमध्ये ज्याचं अतुल्य योगदान आहे. अतुल्य योगदान म्हणजे ज्यांनी अख्खं आयुष्य त्या क्षेत्राला अर्पित केलेलं आहे, अशा व्यक्तींना हे पुरस्कार दिला जातो. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा मुद्दा आहे, आतापर्यंत हा 20 व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. 20 व्यक्तींपैकी महिला 4 आहेत, लक्षामध्ये ठेवायचं. पुरस्काराचे प्रथम मानकरी पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, ज्यांना आपण पु ल देशपांडे म्हणून ओळखले जातो, महाराष्ट्रातला हास्य सम्राट होता. ओके, 1996 ची पहिली पुरस्काराची जी बॅच आहे त्या बॅच मध्ये त्यांना ही महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर मूळ मुद्दा आहे, आपण अशोक सराफ बद्दल पाहणार होतो. अशोक सराफ, त्यांचं टोपण नाव आहे मामा, अशोक मामा म्हणून त्यांना ओळखलं जातं. कला क्षेत्रातील, मराठी रंगभूमीवरील, मराठी नाट्यसृष्टीतील अत्यंत प्रतिष्ठित नाव, अत्यंत विश्वासार्ह नाव, जे की नाना पाटेकर असेल, अशोक सराफ असेल, त्यानंतर महेश कोठारे असेल, सचिन पिळगावकर असेल, त्याच्यानंतर सुबोध भावे असतील, महेश मांजरेकर असतील, त्याच्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डे यांचं निधन झालेलं आहे, त्याच्यानंतर संतोष जुवेकर असतील, कुशल बद्रिके, भाऊ कदम, त्याच्यानंतर असे बरेच नाट्यसृष्टीतील रंगभूमी रंगकलाकार आहेत ज्यांनी हिंदी मराठी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे.
तर अशोक सराफ यांचं हिंदी आणि मराठी दोन्ही चित्रपटामध्ये काम आहे, पण मराठी चित्रपटामध्ये त्यांचं योगदान चांगलंच मानलं जातं. पुढे त्यांचं जन्मस्थान आहे मित्रांनो मुंबई आणि त्यांनी ययाती आणि देवयानी या नाटकाद्वारे रंगभूमीवर पदार्पण केलं. पुढे आहे, अशोक सराफ यांनी 1969 पासून चित्रपट आणि दूरचित्रवाणीवर काम करण्यास सुरुवात केली. आतापर्यंत त्यांनी 300हून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये अभिनय केला. त्याच्यानंतर परीक्षेला प्रश्न येऊ शकते की त्यांनी कोणत्या पुरस्कारात, सॉरी, कोणत्या चित्रपटामधून पदार्पण केले, तर त्या चित्रपटाचं नाव आहे जानकी. कोणते? जानकी. तर अशोक सराफ यांचे गाजलेले चित्रपट न पाहता न वाचता आपण सांगू शकतो, ते मी तुम्हाला सांगेल. कोणते? अशी बनवा बनवी गाजलेलं. ठीक आहे. त्याच्यामध्ये पहा, पांडू हवलदार, रामराम गंगाराम, रश्मी ही अशी ही बनवा बनवी, त्यानंतर धूमधडाका, नवरी मिळे नवऱ्याला, त्याच्यानंतर आत्मविश्वास, गंमत जम्मत, आयत्या घरात घरोबा, एक डाव धोबी पछाड, शुभमंगल सावधान, आई नंबर 1, अशा काही सिलेक्टेड काही अशा मोजक्या चित्रपटांचं आपण इथं नाव दिलेलं आहे. हिंदीमध्ये पहा, करण अर्जुन या चित्रपटामध्ये त्यांनी मुन्शीची भूमिका केली आहे. एस बॉस, चोरी का गुलाम, खूबसूरत, कोयला चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी अमरीश पुरी बरोबर काम केलं. अमरीश पुरी आणि जॉनी लिव्हर, जॉनी लिव्हर सोबत त्यांचा कॉमेडी सीन जास्त आहे. नंतर सिंगम, सिंगममध्ये यांनी कशाचा रोल केलेला आहे? पोलीस हवालदाराचा रोल केलेला आहे, मराठी माणूस म्हणून. ठीक आहे, रोहित शेट्टी यांच्या सिंगम चित्रपटामध्ये. पुढे घ्यायचं, अशोक सराफ यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे मी बहुरूपी. मी बहुरूपी हे त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. स्वतःच्या प्रोडक्शनचं नाव आहे अनिकेत टेलिफिल्म्स. त्यांच्या अध्यक्ष आहेत त्यांच्या पत्नी नवेदिता सराफ. 2006ला त्यांना व्ही शांताराम पुरस्कार मिळाला आणि त्याच्यानंतर संगीत नाटक अकादमीचा सुद्धा 2020ला पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर मेजर ध्यानचंद त्याच्यानंतरचा पुरस्कार पाहणार आहोत आपण मेजर ध्यानचंद पुरस्कार 2024चा. बुद्धिबळ विश्वविजेता डी गुकेश, एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके पटकविणारी नेमबाज मनु भाकर, भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार हरमप्रीत सिंग आणि पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता प्रवीण कुमार यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 ने सन्मानित केले आहे. क्रीडा मंत्रालयाने अर्जुन पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या 32 खेळाडूंची यादी जाहीर केली. त्यामध्ये 17 पॅरा ॲथलेटिक्स आहेत. महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसाळे यांना पॅरा ॲथलेटिक्स सचिन खिलारीला अर्जुन पुरस्कार, तर अर्जुन पुरस्कार जीवनगौरव मुरलीकांत पेटकर यांना देण्यात आला. द्रोणाचार्य पुरस्कार दीपाली देशपांडे नेमबाजी आहेत त्यांना प्रशिक्षक यांना जाहीर झाला. त्याच्यानंतर मेजर मेजर ध्यानचंद खेळाविषयी काही माहिती. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या नावाने होता. 1992 याची सुरुवात झाली होती. याचं स्वरूप होतं, स्वरूप प्रशस्तीपत्र आहे, पुरस्कार आहे आणि 25 लाख रुपये दिले जातात. 2005 ते 2004 ते 5 पर्यंत ते 50,000 होते, नंतर ते 7.5 लाख झाले. खेलरत्न पुरस्कार हा भारतीय खेळातील सर्वोच्च पुरस्कार आहे. 6 ऑगस्ट 1921 रोजी राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार यांचे नामकरण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे करण्यात आले. पहिला पुरस्कार जागतिक विश्वविजेता बुद्धिबळ मधला कोण? विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला. लक्षामध्ये पुढे घ्यायचं. चालू घडामोडीवरील काही सर्व प्रश्न संच टाकू. प्रवासी भारतीय दिन कधी साजरा केला जातो? मित्रांनो, तो 9 जानेवारी, कारण इथे महात्मा गांधींनी भारतामध्ये भारतामध्ये परत आले होते म्हणतात. सध्याचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? संजीव खन्ना. मागील 3 वर्षाच्या तुलनेत भारताचा बेरोजगारीचा दर कसा आहे? वाढतच आहे म्हणते. 2024 मध्ये भारतातील बेरोजगारीचा दर किती टक्के आहे? 9.2%. यंदाचे महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर मधील कोणत्या मैदानावर होणार आहे? वाडिया पार्क मैदान. यंदाच्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत किती संघ सहभागी होणार आहेत? 42. वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्स यांच्या अहवालानुसार उच्च शिक्षणासाठी जगात विख्यात विद्यापीठांची संख्या कोणत्या देशात सर्वाधिक आहे? सांगायचं कामच नाही, अमेरिका डोळे लावून. वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्स यांच्या अहवालानुसार उच्च शिक्षणासाठी जगात विख्यात विद्यापीठांच्या यादीमध्ये भारतातील किती विद्यापीठांचा समावेश? एकही नाही, एक आहे. भारतीय अथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? अंजू बॉबी जॉर्ज. भारतीय रेल्वे जगातील कितवे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे? चौथे. भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन म्हणून ओळखले जाते? नवी दिल्ली. 13 मे 2025 रोजी निवृत्त होणारे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यानंतर सरन्यायाधीशपदी कोण विराजमान होणार आहे? भूषण गवई. अनुसूचित जातीतील भारताचे पहिले सरन्यायाधीश व्यक्ती कोण आहेत? के.जी. बालकृष्णन. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर व्ही नारायण यांची. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? Doctor S Swaminathan. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेतर्फे देण्यात येणारे भटनागर फेलोशिप कोणाला प्रदान करण्यात आली आहे? तर ती आहे गणपत यादव यांना. भारतीय अथलेटिक्स महासंघाचे अध्यक्ष ते पद निवड करण्यात आलेल्या अंजुम बॉबी जॉर्ज कोणत्या खेळाशी संबंधित होत्या? लांब उडीपटू. भूषण गवई हे अनुसूचित जातीतील सरन्यायाधीशपदी नियुक्त होणारी असलेली कितवी व्यक्ती आहे? तर ती आहे मित्रांनो दुसरी. ओके.
आता प्रजासत्ताक दिनाविषयी बघू. प्रजासत्ताक दिन 2025 मधील आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम चित्रपट कोणत्या राज्याला मिळाला आहे? ते आहे उत्तर प्रदेश. कृषी व अन्न प्रक्रिया क्षेत्रातील नाविन्यतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्रो स्टार्ट फंड सुरू केलं? महाराष्ट्र. जॉर्ज एडलिस यांनी नुकताच मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा राजीनामा दिला. खालीलपैकी ते कोणत्या परिषदेचे सीईओ होते? ICC. Assam राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आली? दिब्रुगडची. उदयोन्मुख ICC Men's Cricketer of the Year प्राप्त कमिंदू मेंडिस हे कोणत्या देशाचे खेळाडू आहे? श्रीलंका. त्याच्या नावावरच लक्षात येते ते कोण्या देशाचा असेल म्हणून. त्याच्यानंतर उदयोन्मुख ICC Women Cricketer of the Year प्राप्त करणारी अनेरी डेरक्सन हे कोणत्या देशाची खेळाडू आहे? दक्षिण आफ्रिका. कैलास मानसरोवर यात्रा सुरू करण्यासाठी भारत सरकारने कोणत्या देश दरम्यान थेट उड्डाण सुरू करण्यात येणार आहे? चीन. कोणत्या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने मलेरिया मुक्त केलं? सगळं जग मलेरिया मुक्त व्हायच्या मागे लागलं, पण भारत काय होते का नाही काय माहिती. जॉर्जिया. कोणत्या देशाने 2025 हे वर्ष समुदाय वर्ष म्हणून घोषित केले? संयुक्त अरब अमिराती. नुकतेच स्टीव्ह स्मिथ या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याचा विक्रम केला आहे. हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? ऑस्ट्रेलिया. ठीक आहे. अशा पद्धतीचे चालू घडामोडीशी निगडीत काही प्रश्न होते, ते आपण पाहिलेले आहे. याचा दुसरा भाग नंतर बघू. धन्यवाद.